एवढा संघर्ष करत असताना काय अडचणी येत असतात. घरात भांड्याला भांडं थटतं, भावाला भाऊ वाईल राहतो, पण पुन्हा एखाद्या सुखदुःखात एकाने आल्याशिवाय ते कार्य पार पडत नाही.
मग तुम तुम्हाला तुम्हाला असं काय वाटतंय की जे शरद पवार आणि अजित पवार वेगळे झाले, कुठल्या सुख दुःखात एकत्र येतील?
हे पुढलं गणित आहे. काय हं. सगळ्या सुखदुःखात आहे, सगळ्या सुखदुःखात आहे.
बर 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 बर. मग आत-
बैलानं वैरण गाडी भरल्या, पण मालकानं जोडीदार ओढत नाही.
हा. बर
बैल आणूनच गाडले झोपायचे असतात आणि पुन्हा वैरण घरला यायचे.
बर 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 बर. मग
तसं पवार शरदचंद्रजी असू दे, अजित दादा असू दे आणि कोणी असू दे, रोहित असू दे, त्यांनी एका गाडीत बैल आणूनच गाडी पुढे आणायची.
बर
हा,
बर. इथल्या राजकारणात काय बोलणार?
इथल्या राजकारणात काय सरळ आहे आमचं.
बर. तर आता या तासगाव कवठे महांकाळमध्ये काय होईल असं वाटतंय तुम्हाला?
काय नाही, रोहित एक नंबर नाही येणार,
असं असं का बरं?
एक नंबर नाही येणार. का बरं?
हा हा.
त्याचं कारण आहे, इथून चार किलोमीटर आमची ज्यावेळी प्रजा कामाला जात होती, वाड वडलारकी प्याला पाणी आम्हाला ह्या मळ्याच्या वड्याच्या वरनं घेऊन इकडे जायला लागत होत.
बर. हा. बर.
आज पाणी प्याला, आज शेती गाजारमोळा करून जनावर चारा मिळाला लागला, लोकांच्या हाताला थोडाफार काम मिळालं. का विसरायचं त्यानं? आरफळ आला, ताकारे आणली, म्हैसाळ आणली, आबांचं श्रेय आहे ह्या तालुक्यात.
कशामुळं? बर
हे गाव नसताना सुद्धा त्यांना बिचाऱ्यानं पाणी पुढं घालून केलेलं आहे.
बर. पण म्हैसाळ घोरपडीने आणली म्हणतात.
घोरपड्याने त्याचा भाग चांगला केला, आम्ही त्याबद्दल मानणारच.
हा.
ते आज तुमचे सुभाषनगर असो, मालगाव, गुंडेवाडी, कळंबी, दिशिंग, खरचिंग, बनिवाडी त्या भागात त्यानं काम केलंयच.
बर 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 बर. आणि या भागात कोणी केलंय?
आर आर पाटलाने केलं.
बर. आता काय काय नागरिक म्हणतात अं, टेंभू योजना काकांनी आणली.
काकाने ज्या त्यावेळी अडचण पाणी कमी आलेल ते सोडलंच पाहिजे. घर करता कारभार झाल्यावर त्यानं द्यायलाच पाहिजे. आम्हाला आम्हाला मारायचं आहे का? मार मग, आम्हाला पाणी पाहिजे का नको? कारभार आहे तुम्ही.
बर
मग माझंच पोर म्हणून मी जर पेढा द्यायला लागलो, भावाच्या पोराला जर जा भाऊ म्हणत म्हटलं तरी अर्थ आहे, नीती राहिली का? घर करत्यानं कारभार चांगला केला पाहिजे. खुर्च्या बदला वेळ लागत नाही, खुर्च्या लगेच बदलतात, कार्य बदलत नाही.
बर. अरे वा, कसं आहे, आतापर्यंत आपण या दोन तालुक्यामध्ये सर्वत्र जातोय, पण या कुमठे गावामध्ये आल्यावर मला असं वाटतंय पहिल्यांदा की हे जे वारे आहे आपली ती साध्य लागलेली आहे. आणि काय म्हणताय?
काय नाही, ठीक आहे, चांगला आहे.
मग आता येऊ का मग?
या पुढाऱ्यांनी सांगा जनतेची सेवा करा म्हणून.
आता पुढं आता हे तुम्ही बोलला ही पोचतीच त्यांच्यापर्यंत,
गेलं तर बरंच होईल.
सगळी बघत असतात.
हा, बरं, यात कोण वैरी नाही, सगळे दोस्त.
बरोबर.
राजकारणात शत्रू कोणी नाही.
हा.
आजचा मित्र उद्याचा शत्रू, उद्याचा मित्र आजचा शत्रू ठरत असत. पण क्षणिक राजकारणापुरतंच वापरायचं, ती बाकीच्या ह्याच्यात वापरायचं नाही. सगळे आपण एक हात एका चुलीवर स्वयंपाक करून खायचा आहे.
चालेल चालेल, धन्यवाद.